मित्रांनो, MSCIT किंवा KLiC करता विद्यार्थ्यांना जर इरा Browser चालू करताना Evidance Storage मध्ये "Not enough space, 0 bytes left" असा जर एरर येत असेल तर यावर उपाय करिता हा व्हिडिओ आपण पूर्ण बघा व व्हिडिओमध्ये दिलेल्या स्टेप्स प्रमाणे प्रक्रिया करा, म्हणजे हा एरर सॉल्व्ह होईल. याकरिता आपण सुरुवातीला कोणत्या युजरने लॉग इन केले आहे ते तपासा. हे करण्याकरिता रन मध्ये जाऊन CMD type करा. असे केल्यास तुम्हाला करंट युजरची माहिती या स्क्रीन प्रमाणे दिसेल. आता सी ड्राईव्ह मध्ये जाऊन युजर्स मध्ये तुमचा करंट युजर सिलेक्ट करा. यानंतर MKCL इरा लाईव्ह 2.0 या फोल्डरला सिलेक्ट करून ओपन करा. यामध्ये कॉन्फिग फोल्डरला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे रिनेम करा आणि पुन्हा MKCL इरा लाईव्ह 2.0 हे Browser चालू करा. यानंतर परत तुम्हाला Evidance Storage करिता ड्राईव्ह सिलेक्ट करावा लागेल. कृपया आपण डी ड्राईव्ह सिलेक्ट करा आणि नेक्स्ट बटनला सिलेक्ट करून तुमच्या इरा सर्व्हरचा IP address select करा. यानंतर तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे Evidance स्टोरेजचा पाथ आणि इरा सर्व्हर IP हे दिसतील. ते बरोबर असल्यास कन्फर्म अँड रिस्टार्ट या ऑप्शनला सिलेक्ट करा. आता परत एकदा इरा फ्रेमवर्कद्वारे तुमची सिस्टम चेक केली जाईल आणि तुम्ही बघत असाल की आपल्याला सुरुवातीला जो Evidance Storage मध्ये "Not enough space, 0 bytes left" असा एरर आला होता, तो आता ही प्रोसेस केल्यामुळे रिझॉल्व्ह झालेला दिसेल. कृपया आपण MKCL इरा लाईव्ह 2.0 चे व्हर्जन 25.4.1 हेच आहे ना, हेही एकदा तपासा. धन्यवाद.